भाजणी न करता कुरकुरीत खुसखुशीत इन्स्टंट चकली कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे मी चणा डाळ आणि तांदळाच्या पिठापासून चकली बनवलेली आहे. तुम्ही इथे आवाज ऐकू शकता या चकलीचा, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही चकली झालेली आहे. या चकल्या चवीला इतक्या छान होतात की अगदी पौष्टिक अशा आणि छान तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता चकलीच्या तुकड्यामध्ये आत मध्ये पोकळी निर्माण झाले, अशा पद्धतीने ह्या चकल्या छान होतात. तर इथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात मी 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो डाळ घेतली आणि वाटीच्या प्रमाणात सांगायचं झालं तर 2.5 वाटी घेतलेली आहे. तर ही डाळ मी मिक्सरला बारीक वाटून चाळणीने चाळून घेतलेली आहे. तर वाटल्यानंतर ही डाळ 3 वाट्या झालेली आहे. तर आपण तांदळाचं पीठ देखील वजनी प्रमाणात आणि वाटीच्या प्रमाणात दोन्ही प्रमाणात बघणार आहोत. तर इथे मी 4 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 वाटी 100 ग्रॅम याप्रमाणे 400 ग्रॅम हे तांदळाचं पीठ आहे. दोन्ही पीठं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि इथे मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तर तेल घेताना एक काळजी घ्यायची आहे, तेल जास्ती घ्यायचं नाही आहे, नाहीतर चकली आहे ना तेलामध्ये फसफसते, तेव्हा तेल एवढ्याच प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं कमी झालं तरी चालेल, पण जास्ती घ्यायचं नाही. तेल कडकडीत गरम केलेलं आहे आणि या पिठामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं या भांड्यामध्ये राहिलं होतं तेल, म्हणून यामध्ये थोडंसं पीठ घालून मी पुसून घेतलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता दोन्ही हाताने मी तेल व्यवस्थित पिठाला मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला असा गोळा करायचा आहे आणि हा गोळा झाला की समजायचा पीठ व्यवस्थित तेलामध्ये मिक्स झालं आहे. तर इथे मी पाव चमचा हळद घातली आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आमच्या रोजच्या वापरामधील लाल तिखट जे आहे ते मी 4 चमचे टाकलेलं आहे. चटणी आणि मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा इथे तुम्ही चकली मसाला तयार मिळतो तो घातला तरी चालेल. 3 चमचे मी सफेद तीळ घातलेले आहेत, 1 चमचा ओवा घातलेला आहे आणि हे सगळं साहित्य पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी पीठ मळण्यासाठी गरम पाणी करून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्या हाताला सहन होईल एवढं पाणी गरम करायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर व्यवस्थित असं पीठ मळायचं आहे, एकदम पातळ मळायचं नाही, थोडंसं घट्टसर असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. पीठ पातळ करू नका, नाहीतर चकलीचे तुकडे पडतील. आता इथे तुम्ही बघू शकताय थोडं थोडं पीठ मळून असे एका डब्यामध्ये मी असे गोळे करून ठेवलेले आहेत अशा पद्धतीनं. तर अशाच पद्धतीनं हे पीठ मळून आपल्याला ठेवायचं आहे. एक डब्यामध्ये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की चकली कशी झाली होती. तर इथे मी गोळा घेतलेला आहे अशा प्रकारे मळून आणि चकलीच्या साच्यामध्ये हे घातलेलं आहे. तर थोडासा कमी आपल्याला गोळा घालायचा आहे, वरती एकदम फुल भरून साच्यामध्ये गोळा पीठ घालायचं नाही आहे. तर थोडंसं कमी घातलेलं आहे मी आणि अशा पद्धतीनं ते थोडंसं कमी घालायचं आहे आणि दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चकली व्यवस्थित पडेल आणि तुटणार नाही. तर अशा पद्धतीनं हा साचा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर ही चकली इतकी सुंदर लागते चवीला, अगदी छान अशी ही चवीला लागते. तर भाजणी न करता वेळ आणि कष्ट दोन्ही वाचवून अशा पद्धतीने ही छान चकली होते. तुम्ही ही चकली एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मी प्लेट घेतले, तुम्ही एका ताटामध्ये काढल्यात तरी चालेल, पण मी प्लेट घेतलेले आहे. तर प्लेटीवरती अशा पद्धतीनं मी प्लेटीला तेल देखील लावलेलं नाही, तरी देखील ही चकली चिकटत नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला या चकल्या गाळून घ्यायच्या आहेत. दोन चकल्या मी गाळून दाखवलेत, अगदी सुंदर अशा दिसायला या चकल्या दिसतायत, तुम्ही बघू शकता अगदी छान दिसतायत या चकल्या. तर खायला देखील तितक्याच सुंदर या लागतात. तर अशा पद्धतीने मी चकल्या करून घेतलेल्या आहेत आणि आता तुम्ही बघू शकताय अगदी छान काटेरी आणि छान दिसायला सुंदर ही चकली दिसत आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. तेल थोडंसंच घेतलेलं आहे, कारण जास्ती तेल घेतलं तर ते तेल आपण दुसऱ्या कशामध्ये वापरू शकत नाही. तर इथे बघा तुम्ही बघू शकता मी चमच्यानं उचलू शकते अशी एवढी चकली चिकटली नाही आहे अजिबात, एवढी छान झालेली आहे. तर दोन चकल्या मी तेलामध्ये सोडलेल्या आहेत आणि आपल्याला तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच चकलीला अजिबात हलवायचं नाही, कारण तेलामध्ये गेल्यानंतर ती एकदम मऊ होते आणि मग तुटण्याची शक्यता असते. म्हणून थोडीशी कडक झाल्यानंतर एक 5 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला ही चकली परतवून घ्यायची आहे. अगदी छान बारीक. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही चकली थोडी बारीक गॅसवरच तळायची आहे, नाहीतर आतला भाग कच्चा राहील आणि वरून फक्त कुरकुरीत होईल आणि चकली आपली नरम पडेल. तर तुम्ही बघू शकता अगदी छान ह्या चकल्या झालेल्या आहेत आणि याला तेल अजिबात लागत नाही, खूप कमी तेल लागतं, अजिबात तेलकट होत नाही ही चकली आणि तळण्यासाठी देखील तेल कमी लागतं. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.